माजी जिल्हा परिषद सदस्य संदीपभाऊ शिंदे हे नेहमी आपल्याला वेगवेगळ्या सामाजिक कामामध्ये धडाडीनं काम करताना पाहायला मिळतात, परंतु यावेळेला त्यांनी जे काम केलं आहे ते खूप खरंच कौतुकास्पद आहे. याचं कारण म्हणजे स्वतःच्या मतदारसंघात नसलेलं काम त्यांनी करून दाखवलेलं आहे, ते सुद्धा श्रमदानातून स्वतः श्रमदान त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. बॉम्बे रेस्टॉरंट परिसरामध्ये गेले कित्येक वर्षापासून पाणी साठत होतं आणि याच्यामुळे इथल्या नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत होता. खरं पाहायला गेलं तर हे काम प्रशासकीय यंत्रणेच्या मार्फत व्हायला पाहिजे होतं, परंतु ते न झाल्यामुळं संदीपभाऊ शिंदे यांना या ठिकाणी लक्ष घालावं लागलं आणि स्वतः श्रमदान करावं लागलं. इथं साठला इथं साठत असलेल्या पाण्यामुळं या ठिकाणच्या नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलं होतं, त्यांना त्रास व्हायला लागला होता किंवा या ठिकाणी अपघाताचं प्रमाणसुद्धा खरं पाहायला गेलं तर खूप वाढलेलं होतं. आणि याच्याचमुळं संदीपभाऊ शिंदे यांनी स्वतः लक्ष घालून स्वतःच्या कार्यकर्त्यांना घेऊन सकाळी सहा वाजल्यापासून दिवसभर या ठिकाणी काम केलं आणि हा कुठंतरी ही समस्या दूर करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. याच्यामुळं इथल्या नागरिकांमधून खरंच संदीपभाऊ शिंदे यांचं खूप कौतुक होताना पाहायला मिळतंय. आणि या सर्वांवर आम्ही संदीपभाऊ शिंदे यांच्याशी संपर्क साधला, ते काय म्हणाले हे आपण पाहूयात. काय सांगाल, आज जे हे काम तुम्ही केलंय कशाबद्दल?
अ, सर्वप्रथम मी अ, संदीप शिंदे, माजी जिल्हा परिषद सदस्य, अ, या शेजारच्याच विभागाच्या म, आमच्या सौ रेश्माताई अ, संदीप शिंदे या विभागाच्या जिल्हा परिषद सदस्य आहेत. या ठिकाणी अ, बऱ्याच वर्षापासून एक दुर्गंधीचं साम्राज्य होतं. अ, सा लोकांचं येणारं, या अपार्टमेंटचं येणारं जे सांडपाणी आहे ते संपूर्णपणे रस्त्यावर येत होतं आणि किंबहुना या रस्त्यावरून पाणी हे सं सर्व खाली जाऊन गाळेधारकांच्या गाळ्यामध्ये जा जात होतं. त्यामुळं बऱ्याच मोठ्या प्रमाणात आरोग्याचा प्रश्न उपस्थित होता. या काय कालच काल दोन दिवसापूर्वी माझ्याकडं इथले काही ग्रामस्थ आले आणि ग्रामस्थ, गाळेधारक या स सर्वांनी येऊन या ठिकाणी मला अशा प्रकारची तक्रार केली की जेणेकरून बऱ्याच वर्षापासून या ठिकाणी काम जे रखडलेलं आहे ते काम करायला कोणी इच्छुक नाही, कोणी तयार नाही. आज या ठिकाणी जर काम करायचं म मनामध्ये ठरवलं की बाबा काम करायचंच आहे, शासनाकडून पैसे आणायचंच आहे, पण अडचण आता अशी झाली की आचारसंहिता असल्यामुळं, आचारसंहिता म तोंडावर असल्यामुळं कुठल्याही प्रकारचा शासनाचा निधी ताबडतोब उपलब्ध होत नाही. आणि मग अशा वेळेस काय करायचं, मग लोकांना ह्या अडचणीमध्ये आपण स तसंच ठेवायचं का? तर हा प्रश्न मला एक दोन दिवस झाला मनाला माझ्या लागून राहिला होता. आणि मग एक विचार केला की काय नाही, हे काम आपण श्रमदानातूनच करायचं. तसं काम करत असताना मी माजी जिल्हा परिषद सदस्य असताना माझ्या स जुन्या मतदारसंघामध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणात मी व्यसनमुक्ती अभियानाबरोबर ग्राम स्वच्छता अभियानसुद्धा एक मोठ्या प्रमाणात राबवलेलं आहे. आणि मग तीच पुनरावृत्ती कुठं आपल्याला या मतदारसंघामध्ये करू करता येते का असा विचार करून आज या ठिकाणी मी आज सकाळी सहा वाजल्यापासून मी माझे काही मित्र म घेऊन मग त्याच्याबरोबर आमचा आमच्याबरोबर मयूर असेल, तन्वीर असेल, आमचा अशोक असेल, असे बरेच मा माझे एक दहा ते पंधरा मित्र आम्ही घेऊन आम्ही श्रमदानातून या ठिकाणी आज या ठिकाणी या गट गटाराचं काम आम्ही पूर्ण करत आहोत.
काम करत असताना एक अ, मनस्वी आनंद असा होतोय की जेणेकरून आपण एक अ, या ठिकाणी मी कुठला पदाधिकारी आहे आणि मी काम अ, करतोय अ, म- करतोय आणि मला को- कोणत्याही प्रकारचा मोठ्या प्र प्रमाणात दिखावा करायचा आहे असा उद्देश मुळीच नाही. पण याच्या पाठीमागचा एक उद्देश असा आहे की एक सा समाजामध्ये एक चांगल्या प्रकारचा संदेश मला द्यायचा आहे की जेणेकरून या ठिकाणी इथं येऊन एक जर पदाधिकारी जर काम करत असेल तर आजूबाजूच्या नागरिकांना कळालं पाहिजे की आपण जर आपलं अंगण स्वच्छ ठेवलं, म्हणजे बाकी दुसरीकडे जायची गरज नाही, पण स्वतःचा परिसर जरी स्वच्छ ठेवला तर ॲटोमॅटिक आपला म, आजूबाजूचा ब- परिसर स्वच्छ राहायला काय अडचण निर्माण होणार नाही आणि या दृष्टीनं आरोग्याचा म, एक प्र जो काय अ, प्रश्न निर्माण होणार आहे तो ॲटोमॅटिक संपून जाईल.